सांज सकाळी बुद्ध विहारी, सांज सकाळी बुद्ध विहारी, नतमस्तक मी होते ग, नतमस्तक मी होते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. सम्यक शांतीचा घेऊन संग, सम्यक शांतीचा घेऊन संग, आला जीवनी शीतल रंग, आला जीवनी शीतल रंग. वाचण्यात होता दंग, वाचण्यात होता दंग. बुद्ध धर्माचा पाहुनी संग, बुद्ध भीमाचा पाहुनी संग, नयनी तुला मी पाहते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. त्या विधीच्या बॅरिस्टराला, त्या विधीच्या बॅरिस्टराला, त्या प्रज्ञेच्या क्रांती सूर्याला, त्या प्रज्ञेच्या क्रांती सूर्याला दिला संदेश आम्हा लेकराला, दिला संदेश आम्हा लेकरांना. तुम्ही पेटारे संघर्षाला, तुम्ही पेटारे संघर्षाला, दिला हा मार्ग दाऊनी बोट, दिला हा मार्ग दाऊनी बोट त्याच पथाने जाते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. तुझा आदर्श जो कोणी घेऊ, तुझा आदर्श जो कोणी घेई, उंच शिक्षणा परदेशी जाई, उंच शिक्षणा परदेशी जाई. सांगते आज मला सोहताई, सांगते आज मला सोहताई. कवी दीपक ते गाणे बाई, कवी दीपक ते गाणे बाई, महूनगरीत प्रणाम घेण्या जाऊन तिथे मी राहते ग. महूनगरीत प्रणाम घेण्या जाऊन तिथं मी राहते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते ग. सांज सकाळी बुद्ध विहारी, सांज सकाळी बुद्ध विहारी, नतमस्तक मी होते ग, नतमस्तक मी होते ग. करुणी वंदन बुद्ध भीमाला, पंचशिला मी गाते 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 ग. जय भीम. शेअर करा, लाईक करा, आवडलं तर सबस्क्राईब करा.